नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर खूप जणांच्या कमेंट होत्या की ताई तू प्लीज तुझं मंगळसूत्र कलेक्शन दाखव ना, आम्हाला तुझे मंगळसूत्र खूप आवडतात. तर आज मी त्यांच्यासाठी माझं मंगळसूत्र कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तुमच्याकडे पण असे सेम मंगळसूत्र असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आणि पहिली गोष्ट, मी हे सगळे मंगळसूत्र मी शॉपवरून परचेस केलेले आहेत, ऑनलाईन काहीच नाही घेतलं. हे एक मंगळसूत्र आहे, याच्यावर इयरिंग्स पण आहेत, ते बघा अशा छोट्या छोट्याशा इयरिंग्स आहेत. त्याच्यानंतर हे माझं रोज गोल्डचं मंगळसूत्र आहे, पण खूप सुंदर आहे. असं असू शकतं तुमच्याकडे सेम रोज गोल्डमध्ये आहे. ते साडीवर वेअर करायचं, हे आपण वेस्टर्न वगैरेवर वेअर करू शकतो. आणि हे बघा, हे क्यूटसं आहे, दिसलं का? याच्यात असे ब्लॅक मणी आहेत. ओके, त्याच्यानंतर हे एक आहे, हे ऑक्सिडाइजचं आहे मंगळसूत्र. हे बघा, सुंदरशा वाट्या आहेत याच्यामध्ये आणि इथं मोती लावलेले आहेत. हे असं मंगळसूत्र आहे. ओके, त्याच्यानंतर हे मंगळसूत्र मला असं वाटतं खूप जणांकडे असेल. अशा वाट्या आहेत डायमंडच्या पूर्ण. हे मी जत्रेमधून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर हे एक मंगळसूत्र आहे, असं आहे हे. आणि याच्यावर आहेत ना क्यूटशा इयरिंग्स पण आहेत. हे बघा, अशा छोट्या छोट्या. ओके, त्याच्यानंतर आहे नथवालं मंगळसूत्र. हे पण खूप जणांकडे असेल सेम. हे मी पॅन्डल घेतलं होतं, त्याच्यानंतर ओळून घेतलं होतं. हे बघा, हे एक आहे मंगळसूत्र, असं नथचं आहे. ओके, आता दिसत असेल बघा क्लिअर तुम्हाला. त्याच्यावर ह्या छोट्याशा इयरिंग्स आहेत, नथच्याच आहेत इयरिंग्स पण. हे बघा, दिसतायत क्लिअर एकदम. ओके, अशा इयरिंग्स आहेत. त्याच्यानंतर हे माझं सिल्वरचं मंगळसूत्र, ते खूप जणांना आवडलं होतं आणि खूप जणांनी कमेंट पण केल्या होत्या, ताई तू कुठून घेतलेलं आहे प्लीज आम्हाला सांग ना. तर हे माझं आहे सिल्वरचं मंगळसूत्र. हे मी साडेतीन चार हजारचं घेतलं होतं त्यावेळेस. आता सोनं चांदी खूप महाग झालेलं आहे, आता नाही सांगता येत. हे बघा, हे असं आहे, पॅन्डल आहे इथं खूप सुंदर असं, आणि हे असे लोलक आहेत त्याच्यामध्ये, ही अशी डिझाईन आहे. ओके, या मंगळसूत्रासाठी मला खूप जणांनी कमेंट केल्या होत्या, पण ॲक्च्युली ते मी म्हणजे सिल्वरचं आहे, ते मी ऑनलाईन नाही घेतलेलं. आणि हे मंगळसूत्र पण खूप जणांकडे असेल, हे पण माझं सिल्वरचंच मंगळसूत्र आहे. हे मी पंधराशेला असं काहीतरी घेतलं होतं, तुम्हाला दिसत असेल. असा स्क्वेअर आहे इथं आणि आजूबाजूला सगळे डायमंड आहे त्याच्यावाल्या. तरी पण मी तुम्हाला अजून एक वेळा जवळून दाखवायचा प्रयत्न करते. हे बघा, असं आहे. ओके, हे पण खूप जणांकडे असेल आणि याच्यावर क्यूटसे इयरिंग्स पण आहेत. हे तुम्ही डेली यूज पण करू शकता. आता सोनं खूप महाग झालेलं आहे म्हणून सोनं घालायला भीतीच वाटते. हे बघा, हे या आहेत. ओके, त्याच्यानंतर आहे माझ्याकडे हे मंगळसूत्र.
एक मिनिट, हे बघा, हे असं आहे. काय नाही, सिंपल आहे, डायमंड्स वगैरे आहेत त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग हे एक आहे, टिक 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 टिक. हे तुम्ही वेस्टर्नवर वेअर करू शकता. वेस्टर्न वगैरे तुम्ही घातलं तर वन पीस वगैरे. आणि याच्यावर क्यूटशा इयरिंग्स पण आहेत बरं का. आणि बाकी तर जास्त काय मंगळसूत्र कलेक्शन नाही माझ्याकडे, एवढेच आहेत. गोल्डचं आहे तर गोल्डचं नाही दाखवू शकत तुम्हाला मी, म्हणजे मला परमिशन नाही ना गोल्डचं दाखवायचे, नाही तर दाखवलं असतं. हे एक मंगळसूत्र आहे माझ्याकडे. आणि गोल्डमध्ये ह्या ज्या मी आता वेअर केलेल्या आहेत ते छोट्याशा माझ्या सोन्याच्या वाट्या आहेत. अदरवाईज माझ्याकडे एवढेच मंगळसूत्र कलेक्शन आहे, जास्त मंगळसूत्र नाहीत. आणि हे सगळे जे मंगळसूत्र आहेत तर हे मी जास्त करून ऑनलाईन नाही घेतलेले आहेत, सगळे शॉपवरूनच परचेस केलेले आहेत. एक पण मी ऑनलाईन घेतलेलं नाही, कारण की ऑनलाईन गोष्टींवर मला आहे ना विश्वासच नाही. तुम्ही काहीही म्हणा, ऑनलाईन गोष्टी आहेत ना कधी केव्हा निघून जाईल, कसं निघून जाईल सांगता येत नाही. आणि हे जे आहेत जे माझे दोन सिल्वरचे मंगळसूत्र आहेत आणि तेच आहेत, बाकी अदरवाईज माझ्याकडे सोन्याचे मंगळसूत्र आहेत पण ते नाही दाखवू शकत, त्यांनी मला ना नाही सांगितलं, आमच्या घरी परमिशन नाही आहे. पण नक्कीच तुमच्यासोबत मी ते माझे जे गोल्डचे मंगळसूत्र आहे त्याचा फोटो मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल, त्यांना म्हणे प्लीज दाखवू द्या ना. आणि सगळ्या माझी राहायची स्टाईल वगैरे खूप आवडते आणि स्पेशल त्या ताईसाठी त्यांनी खूप डिमांड केले होते, ताई तू प्लीज सांग ना सांग ना तुझं मंगळसूत्र कलेक्शन दाखव ना. तर एवढे जे मंगळसूत्र आहेत तेवढेच आहेत माझ्याकडे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye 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 bye.